श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. यंदा दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना प्रारंभ झाला आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा महिना खूप महत्त्वाचा आहे. व्रत वैकल्याचा म्हणून मार्गशीर्षची ओळख आहे. याच महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. तसेच या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धन, धान्य, संपत्ती, सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानामध्ये देखील वृद्धी होते. विधिवत पूजा केल्याने दत्तात्रय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणी दूर करतात. दत्तात्रय मंत्र जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने चौदा डिसेंबर रोजी दत्तात्रय महाराजांची आपल्याला जयंती ही साजरी करायची आहे. आता हा उपाय अगदी तुम्ही दत्त सप्ताहाच्या काळामध्ये देखील करू शकता किंवा त्यावेळेस जर तुम्हाला जमले नाही तर दत्त जयंतीच्या दिवशी जरी हा उपाय केला तरी पण चालेल, कारण की दत्त सप्ताहाच्या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू ती खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असते. आता या दत्त जयंतीच्या काळामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. तसेच तुम्ही गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण देखील करू शकता. अगदी रोज अकरा माळी जप करू शकता. आपल्याला जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या सेवा आपण आवर्जून करायच्या आहे. यामुळे आपल्याला श्री स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात.
औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशीने रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर देखील आपल्याला प्राप्त होत असते. आता आपण औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. मग जिथे पण जवळपास औदुंबराचं झाड असेल, विशेषतः जिथे पाणी जास्त प्रमाणामध्ये असते तिथे औदुंबराचं झाड असतं, तर तिथे तुम्ही जाऊ शकता. किंवा अगदी दत्त महाराजांच्या मंदिराच्या समोर किंवा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल तर तिथे देखील औदुंबर वृक्ष असते. आता आपल्याला जवळपास असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला काही वस्तू देखील सोबत घेऊन जायचे आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपण त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. त्यानंतर आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये टाकण्यासाठी शुद्ध तूप घ्यायचं आहे. आता हा दिवा आणि पाणी घेऊन आपण औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. त्यासोबत आपल्याला आणखीन एक वस्तू न्यायची आहे, ते म्हणजे आपल्याला थोडीशी पिठी साखर घ्यायची आहे, थोडासा रवा आणि त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे आणि ते देखील आपल्याला औदुंबर वृक्षा घेऊन जायचं आहे. आता आपण तिथे गेल्यानंतर प्रथम आपण औदुंबर वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण करत असताना आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्याला आपण आसन द्यायचं आहे. एखाद्या झाडाचं पान खाली ठेवू शकता, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर आपण तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच औदुंबर वृक्षाजवळ आपण जे काही पिठी साखर, रवा व पीठ भाजलं होतं तर ते मिश्रण आपल्याला त्या औदुंबर वृक्षाखाली टाकायचं आहे, कारण की तिथे मुंग्यांचा वास असतो आणि अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान हे मानलं जातं. अगदी आपल्याला मोठ्या स्वरूपामध्ये अन्नदान करणे शक्य नसेल तर आपण जेव्हा पण औदुंबर वृक्षाजवळ जाऊ तेव्हा आपल्याला अशा प्रकारचं मिश्रण तिथे खाली जरूर अर्पण करायचं आहे किंवा अगदी तुम्ही साखर अर्पण केली तरी पण चालेल. यामुळे श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. यानंतर औदुंबर वृक्षाला आपण अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करावा. जप करत असताना आपण कुणासोबतही बोलू नये. प्रदक्षिणा घालत असताना कुणासोबतही बोलायचं नाही. आपण फक्त प्रदक्षिणा आणि जप करायचा आहे. आता यानंतर औदुंबर वृक्षाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे. आता आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही.
मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. आता यानंतर आता आपल्याला औदुंबर वृक्षाचं थोडंसं मूळ काढायचं आहे. आता औदुंबर वृक्षाचं मूळ काढणे जर शक्य नसेल तर आपण औदुंबर वृक्षाखालील थोडीशी माती घेतली तरी पण चालेल. मूळ काढताना अगदी छोटंसं हाता एवढं काढू शकता. त्यामध्ये देखील श्री दत्तगुरूंचा वास असतो. तसेच आपण हे मूळ कशासाठी घेऊन जात आहोत ते देखील औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. जी काही एक इच्छा आहे तीच सांगावी. आता यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे, मध्ये कुठे थांबायचं नाही. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता आपण मूळ घरी आणल्यानंतर आपण थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि हे मूळ स्वच्छ धुवून काढायचं आहे. स्वच्छ धुत असताना आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तिथे आपण पिवळ्या रंगाचं कापड ठेवावं. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ते मूळ देखील आपण त्यावरती ठेवायचं आहे. मुळाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. माती जर आणलेली असेल तर ते पिवळ्या कपड्यावरती तुम्ही माती देखील ठेवू शकता. मातीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा जप करावा. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना श्री गुरुदेव दत्तांना आपण सांगायची आहे. आता अगोदर वृक्षाजवळ आपण जी इच्छा सांगितली होती तीच इच्छा आपण परत इथे सांगायची आहे. त्यानंतर हे मूळ तुम्ही दत्त महाराजांच्या फोटोजवळ, स्वामी महाराजांच्या फोटोजवळ ठेवू शकता. देवघरामध्ये कायमस्वरूपी ठेवलं तरी पण चालेल. तसेच ही माती आहे ती माती देखील तुम्ही अगदी दत्त जयंतीपर्यंत तिथे ठेवू शकता. मग जेव्हा आपण रोज देवपूजा करत असतो तेव्हा त्या मुळाची देखील दत्त स्वरूप मानून त्याला धूप दीप दाखवायचा आहे. तुमची इच्छा रोज तिथे बोलायची आहे. आता देवघरामध्ये ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये पैशांची वाढ ही होत असते. आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होत असते. तसेच ज्या पण व्यक्तीला अनेक अडचणी अडथळे असतील त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये देखील तुम्ही ही मुळी ठेवायला देऊ शकता. आपण ही पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सोबत ठेवली तरी पण चालेल. जेव्हा पण आपली इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती मुळी आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.